मी कुचकी? व्हिडिओ पाहून तुम्ही म्हणाल की निक्कीला नेमकं झालं तरी काय? Bigg Boss Marathi season five पर्व खूप गाजत आहे. सर्वत्र या पर्वाची चर्चा होताना पाहायला मिळत आहे. आता घरात सात प्र स्पर्धक उरले आहेत. वर्षाताई, निक्की, जान्हवी, सूरज, धनंजय, अभिजित आणि अंकिता या स्पर्धकांपैकी कोण बिग बॉसची ट्रॉफी उचलणार याकडे प्रेक्षकांचं लक्ष लागून राहिलं आहे. निक्कीने हे संपूर्ण पर्व गाजवलं आहे. तिने आपल्या गेमने प्रेक्षकांचे मनोरंजन केले आहे. निक्की आणि अरबाजच्या जोडीनं बिग बॉस मराठीच्या घरात धुमाकूळ घातला आहे. निक्की पहिल्या दिवसापासूनच घरातील अनेक सदस्यांशी भांडताना पाहायला मिळत आहे. मात्र निक्कीला तिकीट टू फिनाले मिळाले आहे. बिग बॉसच्या घरातील ती पहिली सदस्य आहे जी फिनालेला पोचली आहे. नुकताच घरात ग्रँड सेलिब्रेशन पार पडले आहे. त्यानंतर निक्की घरात स्वतःच्या वागण्याविषयी बोलताना दिसत आहे. बिग बॉस मराठीचा नवीन एक व्हिडिओ समोर आला आहे, ज्यात निक्की स्वतःशी संवाद साधत आहे. तुम्ही पाहू शकता की निक्की एकटीच बोलत आहे की कपटीपणा एक असतो, नालायकपणा एक असतो, कुचकट या सर्व क्वालिटी नाही आहेत माझ्या. मी नाही आहे अशी. हार्टपासून, माझ्या हृदयापासून मी खूप प्युअर आहे. हो, मी मानते की मी खूप चुकीची वागली आहे या घरात. लोकांची मनं दुखवली आहेत मी. पण मलाही तेवढाच त्रास झाला आहे. बिग बॉस मराठी पाच ग्रँड फिनाले सहा ऑक्टोबरला पार पडणार आहे. बिग बॉस मराठीचा या पर्वाचा विजेता कोण होणार आहे हे पाहण्यासाठी प्रेक्षक आतुर आहेत. तसेच आता बिग बॉसच्या घरातील कोण बाहेर जाणार आणि कोणाला तिकीट टू फिनाले मिळणार हे जाणून घेणे मनोरंजक ठरणार आहे.